जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहरासह परिसरामध्ये पाण्याचं भीषण पाणी संकट निर्माण होणार आहे, त्यासाठी दुहेरी पाईपलाईनचं काम कुठवर आलं आहे आणि त्याची सध्याची परिस्थिती काय आहे, सोलापूर विमानतळाबाबतही आयुक्तांना जाब विचारला.
सोलापूर शहराचा महत्वाचा एक विषय आहे, सोलापूर शहराला होणारा पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या संदर्भामध्ये, कारण का सभागृह नसल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल, दुहेरी पाईपलाईनचं काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी. आणि त्याचबरोबर साहेब, सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पाडली कारखान्याची, पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे हे पण आम्हाला आता लगेचच दोन्हीचे उत्तर मिळेल.
दादा, यावर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळे उजनी धरण.
आयुक्त मॅडम.
दादा, जे रस्ता खराब झाले ते दुरुस्त करून मिळेल ना दादा?
शहरातला पाणी पुरवठा महत्वाचा आहे.
रस्ता खराब होत असेल तर दुरुस्त करून मिळेल, पण पाईपलाईन चालू, काम चालू राहू द्या.
दादा.
विमानतळबद्दल विमानतळबद्दल मी थोडक्यात सांगून देतो. विमानतळबद्दल असं आहे की आता तीन कामे सुरू आहेत तिकडे. एक रिकार्पेटिंग ऑफ रनवे आहे. रिकार्पेटिंग ऑफ रनवे Everest infrastructure हे कंपनी तयार करत आहे, त्यांचे काम सुरू झाले, एकतीस कोटीचे काम आहे. एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे, ते ॲट दुर्गा इन्फ्रास्ट्रक्चर बांधत आहे. आणि शेवटची एक बाउंड्री वॉल आहे, ते श्रीकृष्ण एंटरप्राइजेस बांधत आहे. तिघं काम सुरू झाले आहेत. आमचे प्रत्येक आठवडा व्हीसी वर आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या सोबत त्यांच्या आढावा घेतो. एक चिमणीचा विषय होता. चिमणीचा विषय असा होता की डीजीसीए कडे त्यांनी अपील केला होता की आमच्या एक्झिस्टिंग ऑब्स्टिकल होता आणि त्यासाठी एक हजार पाचशे नव्वद कोटी आम्हाला कम्पेन्सेशन पाहिजे. आता त्याच्या सुनावणी ते एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया अपीलमध्ये गेले आहे. त्याच्या सुनावणी नऊ जानेवारीला आहे. नऊ जानेवारीला मध्ये ते सांगतील की त्यांचे निर्णय असेल. तरी सुद्धा जे एअरपोर्ट अथॉरिटी कडून आम्हाला जे माहिती भेटली आहे, चिमणी पाडणे आता आवश्यक नाही आहे. कारण काय आहे की आता चिमणी चिमणी असतानाही seventy two seater aircraft land होऊ शकते, बरोबर?
दादा, एक मिनिट.
दादा.
दादा, दादा, या ठिकाणी दादा, युवतीच्या पाणी संदर्भातला या ठिकाणी प्रश्न दादा, या ठिकाणी युवती तलावातला पाण्याचा प्रश्न
कधीपर्यंत कधीपर्यंत कलेक्टर साहेब, कधीपर्यंत होईल काम पूर्ण?
जून पर्यंत आमचा उद्देश आहे.
महत्वाचा दादा या ठिकाणी.
म्हणजे जून नंतर विमान व्यवस्था चालू होऊ शकते सोलापूर
जून पर्यंत ते तिघं काम सुरू होईल, तिघं काम संपेल, सॉरी
संपेल.
कलेक्टर साहेब.
जून संपेल आणि त्यानंतर लायसन्सिंगचा प्रोसेस असते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.